सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
मिरज तिरंगा चौक इथं भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती मोठ्या उत्साहानं साजरी. आरोग्य व कला पंढरी मिरज शहरातील प्रसिद्ध तिरंगा चौक इथं आयोजित कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं तिरंगा न्यूज महाराष्ट्र संपादक सलीमभाई अत्तार यांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण करण्यात आले. याप्रसंगी शिवराज्य सफाई कर्मचारी सेना सांगली जिल्हा अध्यक्ष रमेश अण्णा लाड, बहुजन समाज पार्टी मिरज विधानसभा अध्यक्ष वैभव कांबळे, तिरंगा न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक युनुस बागवान, मिरज प्रतिनिधी महेश मोहिते, विशाल कांबळे, राजू बागवान, राज शेख, मिरज शहर अध्यक्ष प्रशांत ढंग, सुशांत बनसोडे, अब्बू चाचा दर्यावर्दी, बाब बाळासाहेब कांबळे, अजिंक्य लाड उपस्थित होते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.